भारतीय संस्कृती आपल्याला मानव तसेच मानवतेवर सृष्टीकडे प्रेमानं पाहायला शिकवते. आपल्या संस्कृतीनं पशुपक्षी, वृक्ष, वनस्पती आणि सर्वांशीच आत्मीयतेनं संबंध जोडण्याचा प्रयत्न केलाय. आपल्याकडे नागांची पूजा अनेक प्रकारे केली जाते. शिवशंकर आपल्या गळ्यात नाग धारण करतात. अष्टनाग म्हणून आठ नाग प्रसिद्ध आहेत. श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला नागाची पूजा केली जाते, म्हणून या दिवसाला नागपंचमी म्हणतात. या पार्श्वभूमीवर पंचवटीत नाग चौकात पुरातन असं नागमंदिर आहे. परिसरातील नागरिकांचं ते श्रद्धास्थान असून जुन्या काळी इथे जत्रा भरत असे. आजूबाजूच्या गावातील लोक इथे दर्शनाला यायचे. शहरीकरणाच्या लाटेत इथली जत्रा लयास गेली अशी खंत बाळू लोखंडे यांनी व्यक्त केली आहे.
बाळू शामराव लोखंडे. मी एकोणीसशे अडुसष्टपासनं हे मंदिर बघून राहिलो आहे. ते याच्याही आधी हे मंदिर इथं होतं नागाचं. इथं दरवर्षी पूर्ण यात्रा भरायची, झोके खेळायचे, पण आता झाडं तुटल्या कारणानं झोके वगैरे काही बांधले जात नाही. महाप्रसादाचा कार्यक्रम होतो, भंडारा होतो. अडीच ते तीन हजार लोक जेवतात दरवेळेस बरं का. आणि आदल्या दिवशी पालखी निघते, दुसऱ्या दिवशी भंडारा होतो आमचा नऊ तारखेला नागपंचमीला. तर चार साडेचार हजार लोक जेवतात. ज जागृत स्थान आहे. नाशिकमध्ये दोनच मंदिर आहे, एक मखमलाबाद आणि एक नागचौकामध्ये. हे दोनच मंदिर आहे नाशिकमध्ये नागाचे आणि जागृत स्थान आहे इथं.
दरम्यान नागपंचमीला इथे सकाळपासून महिलांची दर्शनासाठी गर्दी होते. मंदिराची यथोचित सजावट करण्यात आली होती. नागाला पवित्र सुगंध आवडतो, त्यामुळे मंदिरातील मूर्तीला सुगंधी फुलं अर्पण करण्यात आली. नागाची पूजा म्हणजे विषारी सर्पातही चांगुलपणा पाहावयास आपली संस्कृती सांगत आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.